सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड जेलरोड भागात पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त झाले असून उबाठा गटाच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. नाशिक रोड विभागांमध्ये असलेल्या सर्व प्रभागांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्याबाबत आज दिनांक 10 जून रोजी दुपारी 12:30 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नाशिक रोड विभागीय अधिकारी चंदन घुगे यांना निवेदन देण्यात आलंय. नाशिक रोड जेलरोड भागातील सिन्नर फाटा, देवळाली गाव, जय भवानी रोड, उपनगर, भीमनगर, एकलहरे रोड या भागात अनेक दिवसांपासून पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त आहेत. पुरेसे पाणी मिळत नसल्याने वारंवार महानगरपालिकेला तक्रार सुद्धा करण्यात आली, परंतु अधिकारी व कर्मचारी उत्तरे देत नसल्याने नागरिक त्रस्त झाले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, उपजिल्हा प्रमुख भैया मणियार, युवासेना जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, उपजिल्हा प्रमुख कन्नू ताजणे, उत्तम कोठुळे, विधानसभा समन्वयक योगेश गाडेकर, मसूद जिलानी, विकास गीते, विधानसभा प्रमुख योगेश भोर, उपमहानगर प्रमुख योगेश देशमुख, किरण डहाळे, स्वप्नील औटे, अमोल आल्हाट, सागर निकाळे आणि सर्व ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित होते. जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.
च्या वतीने जो दूषित पाणी पुरवठा होतो, कमी दाबाने पाणी पुरवठा नाशिक रोडमध्ये होतो, यासाठी विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं की नाशिक रोड विभागामध्ये गेल्या 15 दिवसापासून पाणी पुरवठा सुरळीत नाहीच आहे. वारंवार त्यांना सांगून सूचना देऊन फोन करूनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांना निवेदन देण्यात आलं. जे निवेदन 5 दिवसामध्ये त्यांनी जर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल आणि शिवसेना ज्या पद्धतीने काम करते ती पद्धत त्यांना दाखवून दिली जाईल, अशी त्यांना सूचना देण्यात आली.
आज संपूर्ण शहरात दूषित पाणी पुरवठा होत असून महिला भगिनींना अतिशय त्याचा त्रास आहे. एकीकडं आज आपण परंपरागत वट पौर्णिमेचा सण साजरा करत असताना दुसरीकडे मात्र माय भगिनींना दूषित पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतंय. सगळा संताप आणि उद्रेक या ठिकाणी होत असून आम्ही नाशिक रोड शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि जर 4 दिवसात त्यांनी दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न निवारण नाही केला तर नेहमीप्रमाणे शिवसेना स्टाईल आम्ही उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.